सर्व shetkari बांधवांचे आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची तारीख ठरली. अलीकडेच देशभरातील शेतकऱ्यांसाठी केंद्रातील सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. ट्रॅक्टर व कृषी यंत्राच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी GSTमध्ये कपात करण्यात आली आहे. खरे तर 20वा हप्ता जमा होण्यास थोडासा उशीर झाला होता आणि म्हणूनच 21वा हप्ता नेमका कधी येणार हा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान आता यांच्या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. ही माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. येत्या काही दिवसांनी दिवाळीचा मोठा सण साजरा होणार असल्याने या योजनेचा पुढील हप्ता दिवाळीच्या आधीच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाऊ शकतो, अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता पुढील महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान दरवर्षी या योजनेचे पैसे मिळत असतात. गेल्या वर्षी 5 ऑक्टोबरला पैसे मिळाले होते. 2022मध्ये 17 ऑक्टोबरला पात्र लाभार्थ्यांना पैसे देण्यात आले होते. तसेच यावर्षी 20 ऑक्टोबरच्या आधी पैसे मिळू शकतात. दिवाळी 20 ऑगस्टला असल्याने त्यांच्या आधीच लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. बिहारमध्ये यंदा विधानसभा निवडणूक होणार आहे. या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी आचारसंहिता लागू होण्याआधी या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. निवडणूक आयोग सप्टेंबर अखेर याचा सविस्तर कार्यक्रम जाहीर करू शकतो असा अंदाज आहे. आचारसंहिता लागू झाल्यानंतर निधी वितरित थांबणार असल्याने ऑक्टोबर महिन्यातच हप्ता जाहीर केला जाणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.